सरीवर सरी. लेखिका निलीमा क्षत्रिय. आमच्या मागं अंगणात एक सीताफळाचं झाड आहे. झाडावर दरवर्षीप्रमाणे एका सनबर्डच्या जोडीनं घरटं बांधलं आहे. गेल्या महिन्यापासूनच दोघांची घरटी बांधण्याची धावपळ चाललेली हॉलच्या खिडकीतून मी निरखत होते. घरट्याला दोरेदारे याबरोबरच प्लॅस्टिकच्या गोण्यांची तुसं पण लावणं चाललेलं होतं. मधूनच एक जण येऊन घरट्यापाशी कलकल कलकल करायचा, तर दुसरा लांब लांबच फिरत राहायचा. मग ह्याचं कचकच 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 करत त्याच्यावर चिडणं, तुला काही नाही तर मी तरी का करत बसू असं म्हणून मग ह्याचं निघून जाणं, की दुसऱ्याचं लगेच घरट्याच्या जवळ येऊन कचकच कचकच कच करणं. तर हिवल्याशा जीवांची ती लुटुपुटूची भांडणं, धडपड फार लोभस वाटते. लॉकडाऊनमध्ये मनावर उदासीची काजळी चढू नये याकरता पक्षी निरीक्षण हा एक चांगला उपाय आहे. आणि हा विचार मनात रुजायला कारण म्हणजे माझी फेसबुक फ्रेंड सीमा तांगडपल्लीवार. हिचं माहेर आलापल्लीजवळचं, त्यामुळं तिची आणि माझी मैत्री अगदी थोड्याच दिवसात चांगली घट्ट झाली. हिला पक्षी निरीक्षणाचा छंद. तिचे फेसबुकवरचे पक्ष्यांचे फोटो पाहून पाहून मी या पक्षी निरीक्षणाच्या उद्योगाला लागले. या पक्षाचा फोटो सीमाला पाठवल्याबरोबर तिनं त्याचं नाव सांगितलं, सनबर्ड. तोपर्यंत मी त्याला हेमिंगबर्ड म्हणत होते. सनबर्डच्या जोडीमध्ये नर चमकदार काळा आणि मादी हिरवट करड्या रंगाची असते, हे ज्ञान तिनं मला दिलं. तोपर्यंत मी फुल कन्फ्यूज होते की एकाच घरट्यावर दोन वेगवेगळे पक्षी कसं काय काम करतायत. सध्या घरट्यात एक पिल्लू आहे आणि मादी सतत त्या पिल्लाला खायला घालत असते. तर यांचं घरटं बांधून झालं, त्याचवेळी गच्चीवरच्या आडगळीतल्या खोक्यात एका मनीमाऊनं 3 पिल्लांना जन्म दिलेला होता. आता ही मनीमाऊ आई सतत त्या पिल्लावर आणि पक्ष्यांवर डोळा ठेवून असते. येता जाता वर घरट्याकडं तोंड करून स्वतःच्या ताकदीचा अदमास घेणं तिचं चालू असतं, पण घरटं तिच्या आवाक्याच्या बाहेर असतं. मध्येच एखादा सरडा, छोटासा उंदीर घेऊन लगबगीनं गच्चीवर चढताना ती दिसते. पिल्लांना पौष्टिक आहार पुरवणं ही तिची जबाबदारी नाही का? आणि ती सनबर्ड आई सतत आपल्या पिल्लाच्या काळजीत असते. मनीमाऊ झाडाच्या जवळपास जरी दिसली की ती प्रचंड कलकल करून तिला हाकलून लावते. पिल्लाचं रक्षण करणं ही तिची जबाबदारी नाही का?
दोघी आया सध्या आपापलं मातृत्व आटीतटीनं निभावतायत. तेव्हा अशाच आटीतटीनं मातृत्व निभावणाऱ्या सगळ्या आयांना खूप खूप शुभेच्छा. श्रोते हो, 9 मे मदर्स डे या निमित्तानं ही पोस्ट माझ्या वाचनात आली आणि ती ध्वनिमुद्रित करून आपल्यापर्यंत पोचवावीशी वाटली, म्हणून हा प्रपंच. लेखिका Nilima Kshatriya, mobile number 8149559091. सौजन्य दीपाली सुनील शिंदे, मोबाईल 9819637722. वाचन दत्ता सरदेशमुख.